नमस्कार मित्रांनो, मी पत्रकार Rahul Mahajan. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीने शेतकऱ्यांसाठी अनेक योजना या ग्रामीण आणि शहरी पातळीवरती राबवण्यात येत आहेत. यामध्ये शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने शेतकरी गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा ही योजना अतिशय खूप चांगली योजना ही आहे. यामध्ये जर घरातील आपला कर्ता व्यक्ती शेतकरी हा मृत्यू पावला असेल तर त्यांना 2 लाख रुपयांची रक्कम ही अनुदान म्हणून मिळत असते. त्याचबरोबर त्याच्यामध्ये जर त्यांना 100% अपंगत्व देखील आलं असेल तरी 2 लाख रुपयांची रक्कम मिळते व 100% पेक्षा कमी त्यांना अपंगत्व आलं असेल तर त्यांना 1 लाख रुपयांची रक्कम या ठिकाणी मिळत असेल. फक्त हा शेतकरी वैतीधारक शेतकरी असावा, यामध्ये ही अट आहे. त्याचबरोबर त्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे अपघात यामध्ये समावेश आहेत याबाबत देखील मी आपल्याला आज माहिती देणार आहे. रस्ता अपघात, रेल्वे अपघात यामध्ये समाविष्ट केलेला आहे. पाण्यात बुडून मृत्यू झाल्यास, जंतुनाशक हाताळताना म्हणजे फवारणी करत असताना अचानक शेतकऱ्याला वीजबाधा झाला तरी देखील याचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. विजेचा धक्का बसल्यामुळे झालेला अपघात त्यामध्ये मृत्यू झाल्यास, त्याचबरोबर वीज पडून मृत्यू झाल्यास, गावात कुठलाही वाद झाला अन्यथा शेतीचा काही वाद झाला यामध्ये देखील शेतकऱ्याचा खून झाला असेल तरी देखील या योजनेचा लाभ मिळतो. उंचावरून पडून मृत्यू झाल्यास, सर्पदंश व विंचूदंश झाल्यावर, त्याचबरोबर जनावरांमुळे किंवा चावल्यामुळे जखमी झाल्यास, मृत्यू झाल्यास या योजनेचा लाभ मिळतो. आणि विशेषतः ही योजना राबवत असताना शेतकऱ्याच्या हिताचा विचार करून शासनाने यामध्ये एक महत्त्वाची बाब टाकलेली आहे. ती म्हणजे जर एखादी शेतकरी असेल आणि त्या शेतकऱ्याची पत्नी ही बाळंतपणासाठी गेली असेल आणि त्या दवाखान्यात तिचा मृत्यू झाला असेल बाळ डिलिव्हर होत असताना, तर त्यासाठीही शेतकऱ्याच्या पत्नीसाठी ही योजना लागू होते आणि त्या योजनेचा लाभ मिळू शकतो. अन्य कोणतेही अपघात व अपघातामध्ये समावेश असेल अशा ठिकाणी ही योजना लागू होते. त्यामध्ये विशेषतः शेतकरी वर्ग हा नेहमी शेतात असतो व कागदपत्रांपासून त्याचा दूरदूरपर्यंत काही संपर्क येत नाही. त्यामुळे त्यासाठी लागणारी कुठली कुठली कागदपत्र आहेत मी आपल्याला थोडक्यात सांगणार आहे. यामध्ये शेतकऱ्याचा सातबारा उतारा, त्याच्या बँकेचे पासबुक, मृत्यूचा दाखला, रेशन कार्ड, नंतर अपघात झाल्याच्या ठिकाणी स्पॉट पंचनामा हा पोलिसांच्या वतीने केला जातो, तो स्पॉट पंचनामा या ठिकाणी लागतो. पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट या ठिकाणी लागते. अपघात गुन्हा दाखल झाल्याची प्रत या ठिकाणी लागत असते. त्याचबरोबर या सर्व गोष्टींचा लाभ घेण्यासाठी आपण अर्ज कुठे करावा यासाठी आपल्याला अपघात झाल्यावर 30 दिवसाच्या आत तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे आपल्याला अर्ज करायचा आहे. याबाबत मी आपल्याला माहिती दिली आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण नक्कीच या व्हिडिओला लाईक करा व शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपलाच Rahul Mahajan पत्रकार.